सगळे एबी फॉर्म माझ्याकडे द्या, मग मी उभं करणार. अरे तू काय एकटा मालक झाला का? सगळ्यांनी मिळून पण उमेदवारांना द्या. हे सगळे स्वार्थी आहेत. त्यांनी मला जाता जाता सांगतो की मला सांगितलं की सगळे एबी फॉर्म माझ्याकडे द्या, मग मी उभं करणार. अरे तू काय एकटा मालक झाला का? सगळ्यांनी मिळून आता आमच्या मेटेताई, आमचा अनिल, आम्ही असे सगळे मिळून चर्चा करतो आणि त्याच्यात मार्ग काढला. हुकुमशाही नाही चालत. मी म्हणेल तीच पूर्व दिशा असं नाही चालत. काही माझ्या मुस्लिम बांधवांचे काही प्रश्न असतील, त्यांचं काही म्हणणं ऐकावं लागेल, व्यापाऱ्यांचं काही म्हणणं ऐकावं लागेल, ओबीसींचं म्हणणं ऐकावं लागेल, माझ्या मागासवर्गीयांचं म्हणणं ऐकावं लागेल, माझ्या लाडक्या बहिणीचं ऐकावं लागेल. तर समाजाला सर्वांना आपण न्याय देऊ शकतो. पण मग मी संजयचा आणि विजयचा फोन आला, अरे ती म्हणते सगळे एबी फॉर्म माझ्याकडे द्या. म्हणलं अजिबात द्यायच्या नाही, सगळ्यांनी मिळून आपण ठरवू. हे काही एकट्याचं घरचं कोणाचं लग्न आहे काय? हे आपल्या 1.75 लाख मतदारांचं उद्याचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे आणि त्याच्यातनं माझ्या बीडचा, शहराचा आणि ग्रामीण भागाचा आपल्याला कायापालट करायचा आहे. ती करण्याची धमक आणि ताकद आमच्यामध्ये आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि त्याकरता आमच्या उमेदवारांना